ज्या सुखा कारणे देव वेडावला, ज्या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सांडूनी संत सदनी राहिला, देव संत सदनी राहिला, देव संत सदनी राहिला.
नमस्कार श्री स्वामी समर्थ मंडळी. निसर्ग, श्रद्धा आणि संस्कृती याचं सुंदर मिश्रण दाखवणारा आपला यूट्यूब चॅनल Chandrakant Mestri. शेकडो किलोमीटरचा प्रवास असो की भक्तीचा मार्ग, प्रत्येक गोष्ट तुमच्या समोर घेऊन येतोय आपल्या खास शैलीत. आज आपण भेट देणार आहोत अशा एका जागेला जिथे भक्ती आणि समाधानाची अनुभूती मिळते. मुंबईच्या धगधगीच्या जीवनात एक कोपरा असा आहे जिथे शांततेचा, श्रद्धेचा आणि स्वामींच्या कृपेचा अनुभव घेता येतो. कुर्ला पूर्व नेहरू नगर येथील श्री स्वामी समर्थ मठ. हा मठ हजारो भक्तांच्या मनातील श्रद्धेचा दीप आहे. ही कहाणी आहे त्या माणसांची ज्यांनी ही भक्तीची जागा उभारली. ही प्रेरणा आहे केळसकर दाम्पत्याची, ज्यांनी प्रेम, त्याग आणि निष्ठेच्या बळावर एक आध्यात्मिक केंद्र घडवलं. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच कमेंट सेक्शनमध्ये श्री स्वामी समर्थ असं लिहा. तर चला मित्रांनो, एका नवीन प्रवासाला.
एका काळी मुंबईच्या कुर्ला परिसरातील नेहरू नगरमधील एका जागेवर कचऱ्याचं साम्राज्य होतं. दुर्गंधी, घाण आणि उपेक्षा या जागेपासून सगळे दूर राहायचे. पण आज त्या जागेवर उभे आहे एक सुंदर, स्वच्छ, पवित्र आणि भक्तिभावाने भरलेलं स्थान, श्री स्वामी समर्थ मठ. ही जागा कुणी साफ केली, का केली आणि कशी केली? आज आपण पाहणार आहोत एक असामान्य पण प्रेरणादायी कथा. एक अशी कहाणी जी दाखवते श्रद्धा, परिश्रम आणि भक्तीने कोणताही अंधार उजळू शकतो.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
प्रशांत आणि वैशाली केळसकर हे एक साधं, सर्वसामान्य पण अपार श्रद्धा असलेले दाम्पत्य. स्वामी समर्थावरील निष्ठेने प्रेरित होऊन त्यांनी त्या घाणीच्या जागेकडे पाहिले आणि मनात विचार केला, हीच ती जागा जिथे स्वामींचं स्थान असावं. सुरुवात झाली स्वच्छतेपासून. तो परिसर झाडला गेला, कचरा उचलला. कोणतंही साह्य नव्हतं, कोणतीही प्रसिद्धी नव्हती, पण मनात होता फक्त एकच ध्यास, श्री स्वामी समर्थ माऊलीसाठी एक पवित्र स्थान निर्माण करायचे.
समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
हळूहळू लोक जोडले गेले, आसपासचे भक्तही मदतीला सरावले आणि काही वर्षात ही जागा झाली श्री स्वामी समर्थांचं एक भक्तिमय मठ.
समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझं नाव प्रशांत शंकर केळसकर.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझं नाव वैशाली प्रशांत केळसकर.
हे मठ 2011 साली स्थापन झालं आणि हे स्थापन करण्याचं म्हणजे बुद्धी किंवा इच्छा ही स्वामींनीच, आमचे मामा आहेत प्रभाकर कोटकर, त्यांच्या माध्यमातून आम्हाला सेवा म्हणजे
हे आपल्याला ही मठ उभारण्याची त्यांनी आम्हाला स्वामींनी त्यांना सांगितलं असेल की तुम्ही ह्यांच्यातर्फे हे करून घ्या.
काय बुद्धी सुचली, ते मामांकडे एक स्वामींचा फोटो होता, तर त्यांनी दिला आणि तो तिथे त्या मंदिरात ठेवला आणि तिथून जी प्रचिती व्हायला लागली ते मागे वळून बघायलाच संधी नाही मिळाली. आपल्या मठामध्ये सर्व मराठी संस्कृती राबवली जाते, जेणेकरून आताच्या पिढीला कळलं पाहिजे की दिवाळी पहाट म्हणजे काय, दसरा म्हणजे काय, पाडवा म्हणजे काय, हे मुलांना आताच्या माहिती नाही. कारण मोबाईलने सगळं जे प्रत्येकाच्या हातात मोबाईल असतो, त्यामुळे आपण हे मराठी संस्कृती सगळे सण साजरे करतो.
आताच गुरुपौर्णिमा झाली. आता याच्यानंतर श्रावणामध्ये आपण
सत्यनारायणाची पूजा करतो.
सत्यनारायणाची पूजा करतो.
त्याच्यानंतर दिवाळी लक्ष्मीपूजनला आपलं पूर्ण मठ, जसं अक्कलकोटला तेवढे दिवे लागले जात नाहीत, पण थोडेफार काय होईना, एक 5 हजार दिवे लागले जातात इथे.
1001 11 आम्ही लावतो.
त्याच्यानंतर आपल्याकडे पाडवा गुढी उभारली जाते, स्वामी प्रगट दिन होतो, दत्त जयंतीचा कार्यक्रम होतो.
इव्हन शिवजयंती पण आम्ही साजरी करतो. महाराजांची पालखी असते. सकाळी 5 वाजता अभिषेक होतो स्वामींचा, 7 वाजता उघडले जातं आणि 8 वाजता स्वामींची आरती होते आणि 1 वाजता बंद केलं जातं. त्यानंतर परत 4ला स्वामींचं मठ उघडलं जातं आणि संध्याकाळी 8 वाजता बंद केलं जातं आणि 7:30ची आरती असते स्वामींची.
आणि गुरुवारची 8 वाजता आरती असते.
9 वाजता बंद केलं जातं गुरुवार.
9 वाजता बंद, गुरुवारचं.
आज आमचं स्वतःचं घर नाही, पण आमची इच्छा आहे की स्वामींचं हे मठ मोठं होतं.
वरपर्यंत व्यवस्थित, म्हणजे इथून असा कुर्ला आणि ह्याला वेस्टला ब्रिज जातो, त्या ब्रिजवर स्वामींच्या मठाचा कळस दिसावा हीच आमची इच्छा आहे.
या मठाची सुरुवातही एक विलक्षण आध्यात्मिक संकेत होती. प्रशांत यांचे सख्खे मामा श्री प्रभाकर खोतकर मामांनी सुचवलं, या मंदिरात स्वामींची मूर्ती बसवा. प्रशांत यांनी तो सल्ला, स्वामींची आज्ञा मानली आणि जेव्हा मूर्तीची स्थापना झाली तेव्हापासून सर्व काही बदलायला लागलं. वातावरण शांत झालं, भक्त गोळा होऊ लागले, सकारात्मक ऊर्जा पसरू लागली आणि या संकेतातून जन्म झाला श्री स्वामी समर्थांच्या कुर्ल्या मठाचा.
श्री स्वामी समर्थ.
फक्त भक्ती करून थांबणंच केळसकर दाम्पत्याच्या स्वभावात नव्हतं. त्यांनी मठासाठी कायदेशीर ट्रस्ट स्थापन केला, म्हाडाकडे अर्ज केला आणि अखेर ही जागा अधिकृतरित्या हस्तांतरित झाली. ही केवळ धार्मिक कार्य नव्हते, ही होती सामाजिक जबाबदारीची जाण. एक पारदर्शक, कायदेशीर आणि शिस्तबद्ध आध्यात्मिक संस्था उभी राहिली.
स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
वैशाली केळसकर लहानपणापासूनच देवभोळ्या, पण स्वामी समर्थांशी त्यांचं नातं अगदी वेगळं. इतर भक्त स्वामींना माऊली म्हणतात, पण वैशाली ताईंना वाटतं ते म्हणजे माझे वडीलच. ही भावना त्यांच्या प्रत्येक कृतीत, प्रार्थनेत आणि मठाच्या व्यवस्थापनात जाणवते. स्वतःच्या वडिलांसारखे मानलेले हे दैवत, म्हणूनच मठाची प्रत्येक गोष्ट त्यांच्या डोळ्यांदेखत मायेने घडते.
स्वामी समर्थ.
मठात वर्षभर विविध धार्मिक कार्यक्रम होतात, पण सर्वात विशेष म्हणजे नवरात्र उत्सव. त्या 9 दिवसात संपूर्ण परिसर भक्तिमय वातावरणाने भारलेला असतो. भजन, कीर्तन, पालखी, आरती, भक्त आणि सेवा यांचा सुंदर संगम पाहायला मिळतो. फक्त पूजा नव्हे, हे मठ सामाजिक बांधिलकीही निभावतं. परिसरातील गरजूंसाठी मदत कार्य, स्वच्छता अभियान, अन्नदान असे उपक्रमही इथे नियमितपणे राबवले जातात.
समर्थ.
नेहरू नगर कुर्ला येथील श्री स्वामी समर्थ मठात आज येणाऱ्या भक्तांमध्ये सर्व स्तरातील लोक आहेत. सामान्य नागरिक, सिनेकलाकार, अधिकारी, विविध क्षेत्रातील मान्यवर, सर्वांचं श्रद्धास्थान म्हणजे हा मठ.
मी महेश अमृते. आज बरेच महिने झाले स्वामींच्या मठामध्ये मी येतोय आणि खरोखरच मला चांगला अनुभव आलेला आहे. आणि मी तुम्हाला सर्वांना विनंती करेन की तुम्ही स्वामींचे भक्त होण्याचा प्रयत्न करा, तुम्हाला पण असाच खरोखर चांगला अनुभव येईल. बघा तुम्ही फरक पडतो की नाही ते. श्री स्वामी समर्थ.
नमस्कार, माझं नाव क्रांती ठाणगे. हा मठ स्थापन होऊन 15 वर्ष झाली असतील, पण मी तेव्हापासून मठात येते आणि मला काय माहीत नाही, पण इथे आलं ना की घरातलं जे काही टेन्शन असेल ते सगळं गेल्यासारखं वाटतं. आणि माझे खूप असे अनुभव आहेत, त्यातला मी एकच आत्ता शेअर करू शकते की मी जेव्हा जेव्हा इथे येते तेव्हा मला खूप प्रसन्न वाटतं आणि मला काही मनात जरी घरात येताना टेन्शन असेल तर ते इथे आल्यानंतर पूर्ण टेन्शन माझं गेलंय असं मला वाटतं. आणि एक सांगायचं म्हणजे मला आत्तापर्यंत ना स्वामींची खूप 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 प्रचिती आलेली आहे की मी सांगूच शकत नाही की मला स्वामींनी किती दिलंय. म्हणजे मी माझ्या मनात जी काही इच्छा असेल ती स्वामींनी माझी अगदी अशी म्हणजे मला सांगावी लागली नाही स्वामींना, फक्त मला असं वाटलं की माझी स्वामींनी ही इच्छा पूर्ण करावी आणि माझी ती इच्छा नेहमी पूर्ण होत गेली आहे. म्हणजे स्वामींवर फक्त तुम्ही विश्वास ठेवा, स्वामी सगळं आपल्याला देतच असतात. आपल्याला स्वामींकडे काहीही मागायची गरजच पडत नाही.
प्रत्येकजण इथे येतो समाधान, शांती आणि स्वामींच्या कृपेची अनुभूती घेण्यासाठी. या मठाच्या भिंती भक्तीने बोलतात आणि इथली शांतता अंतर्मनाला स्पर्श करते. श्री स्वामी समर्थ कुर्ला मठ ही केवळ एक जागा नाही, तर एक असा दीप आहे जो श्रद्धेने उजळतो, श्रमाने वाढतो आणि भक्तीने अखंड पेटलेला असतो.
केळसकर दाम्पत्याच्या निष्ठेने आणि स्वामींच्या कृपेने उभी राहिलेली ही जागा आपल्याला सांगते की मन शुद्ध असेल तर कोणतीही अडचण देवाच्या आशीर्वादाने संधी बनते. स्वामी समर्थ म्हणतात, मी पाठीशी आहे, फक्त तुमचं मन शुद्ध असू द्या. ही होती कहाणी एका भक्ताच्या, एका दाम्पत्याच्या आणि हजारो लोकांच्या श्रद्धेच्या दीपाची.
म्हणजे तसं बघायला गेलं तर आम्ही काय एवढं हे नव्हतं फायनान्शियली. त्यामुळे हे उभारण्यासाठी हे उभारण्यासाठी आम्हाला भरपूर ठिकाणी आम्ही व्याजाने, ह्याने त्याने, आम्हाला स्वामींनी नाही सांगितलं, आम्ही ते करत गेलो.
आमच्याकडे काही नव्हतं, काही.
पण बघितलं नाही.
पण मागे वळून बघितलं नाही आम्ही की ते खड्डे बुजवता येतील काय.
खड्डे बुजवतात. पण आम्ही त्याच्यातून पार करत आजपर्यंत इथे आलेलो आहोत आणि आम्हाला स्वामींनी भरभरून पाठिंबा दिलेला आहे.
भरभरून
ते म्हणतात ना, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. ते पाठीशी नाही, ते 10 आपल्या पुढे पावलं असतात.
10 पावलं झाली.
हा, त्यामुळे आम्हाला काहीतरी 25% प्रहार झाले असतील, 75% माझ्या स्वामींनी स्वतःच्या अंगावर घेतले असतील. पण आज इथपर्यंत आलेलो आहे. या भक्तांची साथ आहे, सेवेकरांची साथ आहे, म्हणून आम्ही आज इथपर्यंत पोहोचले. नुसते स्थापन करून चालत नाही, त्याच्या मागे भक्त येतात, त्यांची भक्ती पण लागते तेवढी स्वामी बसायला आपल्या इथे. त्यामुळे या भक्तांना पण मी तेवढं श्रेय देईन. तर त्या भक्त येतात किंवा हे आज लोक सेवा करतात इथे येऊन निशुल्क, त्या सेवेकरांना आणि या माझ्या भक्तांना खूप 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 स्वामींतर्फे शुभेच्छा आणि स्वामी त्यांना भरभरून देऊ दे, हीच आमची स्वामींचरणी प्रार्थना.
मंडळी, कुर्ला येथील श्री स्वामी समर्थ मठ हा एक श्रद्धेचा दीप आहे जो अंधारात प्रकाश देतो. केळसकर दाम्पत्याच्या निष्ठेने पेटलेला हा दिवा आज हजारो भक्तांच्या आयुष्याचा आशेचा किरण ठरत आहे. तुम्ही या मठात एकदा तरी जरूर भेट द्या आणि अनुभवा भक्तीचा स्पंदनशील प्रवाह. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, आपल्या स्वामी भक्त मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच भक्तिपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या Chandrakant Mestri या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला मंडळी, अशाच एका नवीन व्हिडिओ पुन्हा भेटूया.